चिमणीचं एक लहान पिल्लू कीड खाण्याचा प्रयत्न करायचं. धाडसाने किड्याजवळ जाऊन तोंड उघडून उभं राहायचं. किडा त्याच्या तोंडात येण्याआधीच पुढे निघून जायचा. पिल्लाला मात्र उपाशीपोटीच दिवस काढावा लागायचा. 2-3 दिवस पिल्लू प्रयत्न करत राहिलं. किडा तोंडात न गेल्यामुळे उपाशीपोटी मरण पावलं. पिल्लाला आशा होती किडा आपोआप तोंडात यायची, कारण तोंड उघडलं की आई तोंडात घास घालायची. आईने पिल्लाला शिकवलं फक्त तोंड उघडणं. आई विसरली शिकवायला किड्याला पकडून मारून गिळणं. म्हणून पालकांनो, मुलांना असहाय्य बनवू नका. झेलू द्या त्यांना बाहेरचा ऊन, वारा, पाऊस, धोका. जग अन्न देत नाही त्यांना जे फक्त वाट पाहतात. जग साथ देतं त्यांना जे स्वतःचा मार्ग स्वतः बनवतात, स्वतः बनवतात. कविता आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.